लाडू, रसगुल्ले, काजू कतली या सर्व मिठाया एकीकडे, पण यावर्षी तुमच्या हातची करंजी खाऊनच भाऊराया खुश होणार याची गॅरंटी मी नक्की देऊ शकते. इथे आपण 1 किलो गहू घेतले आहे. गहू हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 20 मिनिटं ते पाण्यात मुरवत ठेवायचे. त्यानंतर एका कापडावर ते फॅन खाली 4 ते 5 तास सुकू द्यायचे. गहू दळायला नेण्याआधी त्याला थोडं तेल व मीठ लावायचं, याने कोंडा व्यवस्थित वेगळा होण्यास मदत होते. आता गहू आपण दळून आणले आहे. आता ही पिठी आपल्याला मैदा गाळ्याच्या चाळणीने 3 ते 4 वेळा गाळून घ्यायची आहे. पूर्ण पिठी ही आपली गाळून झालेली आहे. आता सर्वप्रथम ही सर्व पिठी आपल्याला कोरडी भाजून घ्यायची आहे. मी अर्धी अर्धी पिठी 2 वेळा भाजली आहे. मंद आचेवर आपल्याला ही भाजायची आहे, त्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतातच. आता भाजून झालेली दोन्ही पिठी मी एकत्र करून ठेवली आणि पूर्ण थंड झाल्यावर ती पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतली आहे आणि एकदा ती गाळून पण घ्यायची आहे. आता करंज्यांसाठी मी इथे 3 वाट्या पिठी वापरणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी तूप कढईमध्ये टाकलं आहे आणि पिठी भाजायला घेतली आहे. जसं जसं आपल्याला वाटेल की आता पिठी कोरडी आहे तसं तसं आपण तूप त्याच्यामध्ये ॲड करत जायचं. मला 1.75 वाटीच्या जवळपास इथे तूप लागलं आहे. अगदी पेढ्यासारखी आपली पिठी भाजून तयार आहे. पूर्ण थंड झाल्यावर हलकीशी गरम असताना त्यामध्ये आपण साखर ॲड करायची आहे. साखर आपण आपल्या हिशोबाने ॲड करू शकता. मी इथे 3 वाट्या पिठीला 2 वाटी साखर ॲड केली आहे आणि वेलचीची पावडर टाकली आहे. करंजा करण्यासाठी आपण गोळा तयार करून घेऊया. 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि मोहनसाठी आपण अर्धी वाटीच्या जवळपास तेल घेतलं आहे. तेल हे कडकडीत गरम करून त्यामध्ये टाकायचं आणि गोळा भिजवायला सुरुवात करायची आहे. पिठाला असं बाइंडिंग आलं म्हणजे आपलं मोहन हे व्यवस्थित पडलं आहे. गोळा भिजवून झाल्यावर 1 ते 1.5 तास हा मुरू द्यायचा आणि नंतर करंजा करायला घ्यायचा. आता 1.5 तास झाला आहे. आता हा गोळा आपण काढून घेऊया आणि छानपैकी हा मळून घेऊया. आता करंजा करूया. मी साच्याचाच वापर करून करंजा करणार आहे. जरी आपल्या करंजांना जास्त पदरं नाही सुटतील, पण आपल्या करंजा ह्या चवीला अतिशय उत्कृष्ट होणार आहेत. तुम्ही असे गहू ओलवून त्याची पिठी दळून आणून ही ती कोरडी भाजून जर ठेवली ना तर ती 4 ते 5 महिने आरामात टिकते. त्या पिठीचे आपण तूप टाकून दराब्याचे लाडू सुद्धा करून घेऊ शकतो. करंजीचा गोळा तयार करताना आपण त्याच्यामध्ये तेलाचे मोहन टाकलं होतं, कारण आपण करंज्या ह्या तुपात तळणार होतो. जेव्हा आपण तुपात तळणार असतो तेव्हा मोहन तेलाचं टाकायचं आणि जेव्हा तेलात तळणार असतो तेव्हा मोहन तुपाचं टाकायचं. या ट्रिकने ना खूप अशा खुसखुशीत होतात.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.